तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरात रोज जेवणात वापरला जाणारा कांदा म्हणजेच एक नैसर्गिक औषध आहे. होय, हाच तो कांदा जो तुमचं आयुष्य बदलू शकतो आणि तेही कुठल्या गोळ्या औषधाशिवाय. होय मित्रांनो, हे खरं आहे, कारण यामागे शास्त्रीय आधार आहे आणि हाच आधार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कच्चा कांदा खाण्याचे दहा जबरदस्त फायदे, जे ऐकल्यावर तुम्ही रोज कांदा खाल्ल्याशिवाय राहणारच नाही. चला तर मग अजिबात वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, कच्चा कांदा खाण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तो शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. कांद्यामध्ये नैसर्गिकरित्या अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतात. हे दोन्ही घटक आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. अँटीऑक्सिडंट शरीरात साचणाऱ्या हानिकारक घटकांपासून म्हणजेच टॉक्झिन्सपासून शरीराचं रक्षण करतं आणि पेशीचं नुकसान होऊ देत नाही. तर व्हिटॅमिन सी हे एक अशी गोष्ट आहे जी शरीरात स्नायूचं आणि त्वचेचं आरोग्य सुधारण्यात तसेच इम्युनिटी वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असते. तसेच व्हिटॅमिन सी मुळे सर्दी, खोकला, ताप यासारखे सामान्य आजार सहजपणे होत नाही आणि झालेच तरी त्यावर शरीर आपोआप लढा देऊ शकतं. विशेषतः बदलत्या हवामानात आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये जिथे संसर्गजन्य आजार झपाट्याने पसरतात तिथे कच्च्या कांद्याचं सेवन तुमचं आरोग्य टिकवण्यासाठी काम करू शकतं. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये झटपट खाणं आणि झोप, तणाव यामुळे रोगप्रतिकार शक्ती कमजोर होते. अशा वेळी नैसर्गिक आणि सहज उपलब्ध असणाऱ्या गोष्टींचा वापर करणे अधिक उपयुक्त ठरतं. कांदा हा असाच प्रकारचा सहज मिळणारा पण अत्यंत उपयुक्त पदार्थ आहे. याचा उपयोग औषधासारखा होतो, म्हणून रोजच्या आहारामध्ये कच्चा कांद्याचा समावेश करा आणि तुमचं आरोग्य तंदुरुस्त ठेवा, तेही कुठल्या महागड्या सप्लिमेंट शिवाय. मित्रांनो, कच्चा कांदा खाण्याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे तो हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. कांद्यात नैसर्गिकरित्या सल्फर कंपाऊंड असतो जो शरीरात अनेक चांगले बदल घडवितो. विशेषतः तो रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल प्रमाण कमी करण्यास मदत करतो. कोलेस्ट्रॉल वाढलं की रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि त्यामुळे हृदयावरती ताण येतो. पण कच्चा कांदा नियमित खाल्ल्याने हे टाळता येते. तसंच कांद्यामुळे रक्तदाबही नियंत्रणात राहतो, कारण त्यातील घटक रक्ताची वाहतूक सुरळीत ठेवतात. उच्च रक्तदाब हा हार्ट अटॅक आणि स्ट्रोक यासारख्या गंभीर समस्या उद्भवण्यामागचं कारण असतो. त्यामुळे जर तुम्ही दररोजच्या आहारामध्ये कच्च्या कांद्याचा समावेश केला तर हृदयाशी संबंधित आजारांचा धोका निश्चित कमी होतो. कांद्यामधील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म हृदयाच्या सूज आणि तणावावरही नियंत्रण ठेवतात. त्यामुळे हृदय अधिक काळ निरोगी आणि सक्रिय राहते. थोडक्यात हृदयाचं आरोग्य जपण्यासाठी कोणतेही महागडे औषध किंवा ट्रीटमेंट याची गरज नाही. फक्त रोज एक मध्यम कांदा खाण्याची सवय लावली तरी पुरेसे आहे.
त्यामुळे आपल्या हृदयाला मजबूत तंदुरुस्त ठेवायचं असेल तर कच्चा कांदा ही एक नैसर्गिक आणि प्रभावी निवड आहे. मित्रांनो, कच्चा कांदा खाण्याचा तिसरा मोठा फायदा म्हणजे तो पचनशक्ती सुधारतो. कांद्यात नैसर्गिक फायबर भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या पचन संस्थेसाठी खूप उपयोगी ठरते. फायबर हे अन्न सहजपणे पचायला मदत करतं आणि पोट साफ राहण्यास मदत करतं. आपण जर नियमितपणे कच्चा कांदा जेवणात खाल्ला तर गॅस, अपचन, जडपणा आणि बद्धकोष्ठता अशा पोटाच्या आजारांपासून मोठा आराम मिळतो. विशेषतः जे लोक सतत पोट फुगण्याचा किंवा अन्न नीट न पचण्याच्या तक्रारी करतात त्यांच्यासाठी कांदा खाणं फारच फायदेशीर आहे. तसंच कांद्यातील फायबरमुळे आतड्यांचं आरोग्य सुधारतं आणि अन्न आत सहजतेने पुढे सरकतं. त्यामुळे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकण्याची प्रक्रिया सहज होते. याशिवाय कच्चा कांदा खाल्ल्याने भूक सुधारते आणि जेवण नीट पचते. दैनंदिन जीवनामध्ये कांद्याचा समावेश करणं ही एक सोपी आणि नैसर्गिक सवय आहे, जी तुम्हाला अनेक पचन संबंधी समस्यापासून वाचवू शकते. म्हणून जेवताना थोडा कच्चा कांदा नेहमी खाणं आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे. मित्रांनो, कच्चा कांदा खाण्याचा चौथा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे तो शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो, म्हणजे शरीराची नैसर्गिक साफसफाई करतो. आपलं शरीर दररोज अन्न, पाणी आणि हवेतून काही प्रमाणात हानिकारक पदार्थ म्हणजेच टॉक्झिन्स घेत असतं, जे शरीरात साचले तर अनेक त्रास सुरू होतात. पण कच्च्या कांद्यात असलेले अँटीबॅक्टेरियल आणि डिटॉक्सिफाईंग गुणधर्म हे घटक बाहेर टाकून रक्त शुद्ध करतात. रक्त शुद्ध झालं की त्याचा परिणाम थेट त्वचेवर दिसतो. त्वचा अधिक स्वच्छ, नितळ आणि चमकदार होते. विशेषतः पिंपल्स, डाग, खाज, व्रण यासारखे त्वचेचे त्रास हळूहळू कमी होतात. चेहऱ्यावर तेलकटपणा कमी होतो आणि त्वचेला नैसर्गिक तजेला येतो. मित्रांनो, या फायदेशीर परिणामासाठी कुठलेही महागडे फेसवॉश, क्रीम किंवा ट्रीटमेंटची गरज नाही. फक्त रोजच्या आहारामध्ये थोडासा कच्चा कांदा खाल्ला तरी त्वचेचं आरोग्य सुधारू शकतं. त्वचा स्वच्छतेसाठी आणि शरीराच्या आतील घाण साफ करण्यासाठी कांदा हा एक सहज, नैसर्गिक आणि स्वस्त उपाय आहे. म्हणून सौंदर्य उत्पादनांवरती अवलंबून राहण्याऐवजी ही घरगुती आणि आरोग्यदायी पद्धत स्वीकारणं अधिक शहाणपणाचं ठरेल. मित्रांनो, कच्चा कांदा खाण्याचा पाचवा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे तो ब्लड शुगर लेवल नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. विशेषतः ज्यांना मधुमेह, डायबिटीज आहे त्यांच्यासाठी कच्चा कांदा एक नैसर्गिक उपाय ठरू शकतो. कांद्यात काही विशिष्ट संयुगे असतात जे शरीरात इन्सुलिनच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतात. इन्सुलिन हे हार्मोन रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याचे काम करतं. कांद्यातील हेच घटक रक्तातील साखरेचे प्रमाण वाढू न देता संतुलित ठेवण्यासाठी मदत करतात. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांनी आपल्या आहारामध्ये थोड्या प्रमाणात कच्च्या कांद्याचा समावेश केल्यास त्यांना याचा फायदा होतो.
याशिवाय कांद्यात फायबरही भरपूर असतं, जे हळूहळू पचन होऊन रक्तातील साखर झपाट्याने वाढू देत नाही. तरी सुद्धा मधुमेह असलेल्या लोकांनी कच्चा कांदा नियमित आणि योग्य प्रमाणात खाणं गरजेचं आहे. कोणतीही नैसर्गिक गोष्ट उपयुक्त असली तरी ती डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खाणं टाळावं. विशेषतः जे औषध घेत असतात त्यांनी कांद्याचं सेवन वैद्यकीय सल्ल्यानुसारच करावं, कारण याचा परिणाम इतर औषधांवरती सुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत कच्चा कांदा हा मधुमेहाच्या नियंत्रणासाठी एक साधा, घरगुती आणि आरोग्यदायी पर्याय आहे, पण वैद्यकीय मार्गदर्शनाखालीच त्याचा योग्य वापर करा. मित्रांनो, कांदा खाण्याचा सहावा फायदा म्हणजे कांद्यात कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते. हे दोन्ही घटक हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. कच्चा कांदा खाल्ल्याने सांधेदुखी, हाडांची कमजोरी यावर फायदा होतो. यानंतर कांद्याचा पुढचा फायदा आहे, कांद्यात सल्फर असते. हे सल्फर केसांच्या वाढीसाठी आणि मजबूतीसाठी उपयुक्त असते. कांद्याचा रस तर केसांसाठी वापरला जातोच, पण त्याचबरोबर कच्चा कांदा खाणे देखील केस गळती कमी करण्यास मदत करते. सातवा फायदा, कच्चा कांदा फॅट बर्निंग प्रक्रिया मंदवते, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते. तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर रोजच्या जेवणामध्ये कच्चा कांदा समाविष्ट करा. आणि कच्चा कांदा खाण्याचा आठवा फायदा म्हणजे उन्हाळ्यात कच्चा कांदा शरीराचे तापमान थंड ठेवतो, त्यामुळे उष्णतेचे विकार, घामोळ, घशाचा त्रास यापासून संरक्षण मिळते. त्यामुळे उन्हाळ्यात कांदा खाणं खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, कच्चा कांदा खाण्याचा नववा फायदा ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल. कांदा तुमचं मूडही सुधारतो. कच्चा कांदा तुमचा मूडही सुधारू शकतो. त्यामधील अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमिकल्स तुमच्या मेंदूला रिलॅक्स करतात आणि नैराश्य दूर ठेवतात. मित्रांनो, पाहिलं ना, साधा वाटणारा हा कांदा किती उपयोगी आहे. तो तुमचं आरोग्य सुधारतो, सौंदर्य वाढवतो आणि तुम्हाला निरोगी ठेवतो. म्हणून रोजच्या जेवणामध्ये कांद्याला जागा द्या आणि तुमचं आयुष्य आरोग्यमय बनवा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन तुम्हाला याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, धन्यवाद.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.